आपण लवकरच आपल्या सेशनला सुरुवात करूया.
ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. झोपू नका. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा चालू करा. Thank you Renuka ma'am. Good afternoon Renuka ma'am. Okay, I think आपण आपल्या सेशनला सुरुवात करायला पाहिजे, कारण की 3 वाजून 3 मिनिटं ऑलरेडी झालेले आहेत. आपल्या आजच्या सेशनचा विषय आहे की तुमचा पण मेकअप खूप जास्त डार्क दिसतो का? बऱ्याच जणींनी मेकअप केला ना की मेकअप असा त्यांचा खूप डार्क दिसतो, असं खूप वेळेस होत असते. मेकअप डार्क दिसण्याचं कारण काय आहे, तर खूप वेळेस आपले ना प्रोडक्ट्स मॅटर करतात आणि दुसरी गोष्ट की आपण प्रोडक्ट्स लावतो कसं आहे ना ते पण खूप मॅटर करते. ठीक आहे, जर का तुम्ही फाउंडेशन घेतलेलं आहे आणि तुमचं फाउंडेशनचा बऱ्याच बऱ्याच महिला मला म्हणत असतात, नेहमी खूप महिलांचे मला मेसेजेस येत असतात, मॅम फाउंडेशन लावला ना चेहरा काळा दिसतो.
तर एक तर तुमचा फाउंडेशनचा शेड चुकीचा आहे किंवा तुम्ही फाउंडेशन लावण्याची पद्धत जी आहे ना ती पद्धत चुकीची वापरलेली आहे. ठीक आहे. नेहमी लक्षात घ्यायचं की मेकअप काळा पडण्यामागची दोन कारणं पण असतात. पहिलं एक कारण आहे की तुम्ही मेकअप करताना मॉइश्चरायझर नाही लावलं आणि दुसरं कारण आहे तुम्ही मेकअप करण्याच्या आधी प्रायमर नाही लावलं, त्यामुळे पण मेकअप जो आहे तो मेकअप काळा पडत असतो. मेकअप करण्याच्या आधी तुम्ही तुमच्या चेहऱ्याला मॉइश्चरायझर चांगलं लावा आणि then त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावर एक चांगलं प्रायमर लावा आणि प्रायमर नंतर तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर फाउंडेशन, बीबी क्रीम जे पण मेकअप तुम्हाला करायचे आहे ते मेकअप अप्लाय करा. ठीक आहे. प्रायमर बद्दल खूप महिलांना अडचणी आहेत. खूप जणींना नेमकं कोणतं प्रायमर घ्यायचं ते कळत नाही आणि प्रायमर दुकानात घ्यायला गेलं तर ऍक्च्युली खरंच खूप महाग महाग प्रायमर पण आपल्याला दिसतात. तर प्रायमर नेमकं कोणतं घ्यायला पाहिजे? एक ना प्रायमरमध्ये माहिती तुम्हाला एक खूप छान प्रायमर आहे आणि ते प्रायमर आहे एक्झोटिकाचं प्रायमर. एक्झोटिका भारत का मेकअप म्हणून ओळखलं जाते. तर एक्झोटिका प्रायमर पण खूप छान आहे, स्वस्त आहे. असं छान टूथपेस्ट एवढं ट्यूब येते, ते मोठी ट्यूब आहे आणि ती ट्यूब तुम्हाला हार्डली 200 पर्यंत मिळते आणि चांगली 2-3 वर्ष पुरते. दुसरं प्रायमर पण तुम्हाला जर चांगलं सांगायला गेलं तर माहिती का, इन्सलाइटचं पोअर मिनिमाइज प्रायमर मिळतं. ज्यांच्या चेहऱ्यावर पोअर्स असतील किंवा पिंपल्स असतील, खूप छान आहे. 140 रुपयामध्ये तुम्हाला ते मिळते आणि खरंच त्याचा रिझल्ट जो आहे तर तो खूप चांगला आहे. तुम्ही ते पण प्रायमर इन्सलाइटचं पण वापरू शकताय. ज्यांना ब्रँडेड वस्तू जास्त आवडतात, ब्रँडेड मेकअप आवडतो, त्यांनी नक्की शुगरकडे वळा. शुगरचं प्रायमर सुद्धा खूप छान आहे. ओके, आता आपण फाउंडेशनमध्ये पण काय होतं, बऱ्याच जणी ना असं एक रोज शेड नावाचा एक शेड असतो आणि तो रोज शेड नावाचा शेड बऱ्याच जणी आणतात आणि त्यांनी मेकअप काळा पडतो. खूप महिलांना हेच कळत नाही, आमचा मेकअप काळा का पडतोय. ठीक आहे मॅम, फाउंडेशन लावल्यावर मेकअप काळा का पडतो? तर असा खूप जेव्हा मला प्रश्न येतात, काय असतं, तुम्ही शॉपमधून फाउंडेशन घेतात, ठीक आहे. आता तुम्हाला माहिती आहे शॉपवाल्यांची एक गोष्ट काय असते, तिथे ना त्यांना सगळ्या कलर्सचे फाउंडेशन घेणं कंपल्सरीच आहे. ठीक आहे. आता याच्यात काय होते, फेअरवाले फेअर फाउंडेशन घेऊन जात आहेत, ज्यांची डार्क स्किन आहे ते डार्क कलरचे फाउंडेशन घेऊन जात आहेत, राईट. पण मग रोज फाउंडेशन कोणीच नेत नाही, म्हणून खूप वेळेस, खूप आणि खूप वेळेस असं होते की त्यांना आहे ना फाउंडेशन रोजवाले जे असतात ते फाउंडेशन तुम्हाला सांगतात की हा तुमच्यासाठी परफेक्ट कलर आहे, तुम्ही हा घेऊन जा, आणि तुम्ही तो कलर घेऊन आले की तो तुम्हाला सूट होत नाही. म्हणून नेहमी लक्षात घ्या, एव्होरी शेड खूप चांगला आहे. एव्होरी शेड तुम्हाला चांगला रिझल्ट देईल.
आणि तो तुम्हाला खूप चांगला दिसेल. नॅचरल शेड पण खूप चांगला आहे. तुम्ही जास्त करून एबोरी आणि नॅचरल शेडमध्येच जर का राहिलात फाउंडेशनच्या, तर तुम्हाला त्याचा चांगला रिझल्ट दिसेल. फाउंडेशन आणल्यावर नेहमी लक्षात घ्यायचं की फाउंडेशन तुम्हाला पाण्यानेच ब्लेंड करावं लागणार आहे. जर तुम्ही फाउंडेशन पाण्याने ब्लेंडिंग नाही केलं तर तुमचं फाउंडेशन काळं पडते. एक ब्लेंडर घ्या, तो ब्लेंडर ओला करा. इथे खूप जणी ब्रशनी फाउंडेशन लावतात, ब्रशपेक्षा ब्लेंडरनी ब्लेंड करा, मेकअप जास्त छान दिसतो. ब्लेंडर ओला करा आणि ओला ब्लेंडरनी तुम्ही तुमचा मेकअप डॅब डॅब करून लावला तर तुमचा मेकअप बिलकुल काळा पडणार नाही. जर फाउंडेशन खूप जास्त थिक असेल तेवढं चांगलं आहे. जितकं फाउंडेशन घट्ट राहते ना तितकं ते फाउंडेशन लॉंग लास्टिंग नाही राहणार. आणि दुसरी गोष्ट आपण असे म्हणू शकतो की ते काळं खूप लवकर पडेल किंवा तुमचा मेकअप जो आहे तो खूप लवकर डल दिसेल. म्हणून तुम्ही काय करा, फाउंडेशन जेव्हा आपण घ्याल ना, जितकं ते पातळ राहील ना तितकं खूप चांगलं आहे. आपण काही फाउंडेशनचे ब्रँड्स बघूया की फाउंडेशन कोणते कोणते चांगले आहेत. ठीक आहे, अफोर्डेबल, लोकल आणि कॉस्टली सगळे फाउंडेशन आपण बघूया. ठीक आहे, आपण मीडियम रेंज मधले फाउंडेशन बघूया पहिले, की ज्यांना मीडियम रेंज मधले फाउंडेशन घ्यायचे तर त्यांच्यासाठी फाउंडेशन कोणतं छान आहे. एक नंबरला फाउंडेशन आहे ते फिटमीचं, अप्रतिम फाउंडेशन आहे, खूप सुंदर फाउंडेशन आहे फिटमीचं. 250 रुपयाचं फाउंडेशन आहे, सेट करायला बिलकुल वेळ नाही लागत, खूप छान आहे ते फाउंडेशन. ओके, कोणतं? फिटमीचं फाउंडेशन. ठीक आहे, दुसरं फाउंडेशन फिटमीचं झाल्यावर मेबलिनचं पण एक फाउंडेशन आलेलं आहे, प्रोफेशनल मध्ये आलेलं आहे ते फाउंडेशन. ते पण फाउंडेशन खूप सुंदर आहे आणि ते पण फाउंडेशन अफोर्डेबल आहे, तुम्हाला खूप चांगला लुक देईल. परत आणखीन फाउंडेशन मध्ये लॅक्मे फाउंडेशन पण छान आहे. लॅक्मेचं पण फाउंडेशन ऍक्च्युली चांगलं आहे, तुम्ही लॅक्मेचं पण फाउंडेशन वापरू शकताय. लॅक्मेच्या फाउंडेशनचा पण जो रिझल्ट आहे तर तो तुम्हाला चांगला असा दिसून येईल. नार्सचं फाउंडेशन आहे, परत आणखीन हुडाचं पण फाउंडेशन आहे, तुम्ही ते पण यूज करू शकतात. हे झाले मीडियम रेंज मधले. आता आपण एकदम लो बजेट मधले फाउंडेशन बघूयात की तुम्हाला लो बजेट मधले फाउंडेशन पण असे कोणते आहेत की जे तुम्हाला चांगला रिझल्ट देतात. ब्ल्यू हेवनचं फाउंडेशन सुंदर आहे, ठीक आहे, चांगला रिझल्ट देते, स्वस्तात मस्त पण आहे. ठीक आहे, स्विस ब्युटीचं पण फाउंडेशन चांगलं आहे, 4-5 तासाच्या मेकअपसाठी ते पुरणारं आहे. MN कंपनीचं एक फाउंडेशन आहे, MN. Okay, तर MN कंपनीचं फाउंडेशन पण खूप स्वस्त आहे आणि मस्त आहे, तुम्ही ते पण फाउंडेशन नक्की यूज करू शकता. आणि ज्यांना खूप ब्रँडेड फाउंडेशन्स घ्यायचे असतील की नाही मॅम आम्हाला खूप चांगल्यातले फाउंडेशन घ्यायचे, त्यांच्यासाठी बेस्ट फाउंडेशन आहे शुगरचं, 800 रुपयामध्ये येते, 3 ते 4 वर्ष पुरेल एवढं येते आणि बेस्ट आहे. शुगरचं फाउंडेशन पण चांगलं आहे, तुम्ही शुगरचं फाउंडेशन घेऊ शकताय. परत त्याच्यानंतर तुम्ही आणखीन जर का प्रोफेशनल फाउंडेशनमध्ये फाउंडेशन जर घ्यायला गेले तर लॅक्मीमध्ये पण एक प्रोफेशनल फाउंडेशन येते, ते पण फाउंडेशन खूप चांगले आहे, तुम्ही ते पण यूज करू शकतायत. मॅकचं पण फाउंडेशन आहे, पण मॅकच्या फाउंडेशनचा रिझल्ट एवढा आवडला नाही जेवढं मॅकचं कॉम्पॅक्ट चांगलं आहे, पण तुम्ही मॅक पण यूज करू शकतात. बस शुगर खूप बेस्ट आहे, जर का तुमची रेंज खूप हाय असेल तर शुगर खूप चांगला आहे. हुडामध्ये पण काही प्रोफेशनल असे आहेत की तुम्ही हुडाचे पण प्रोफेशनल फाउंडेशन जे आहे ते घेऊ शकतायत. चार्मसी मिलानो कंपनीचं फाउंडेशन अप्रतिम आहे महिलांनो, 1000 रुपयाचं फाउंडेशन आहे, 3-4 वर्ष पुरेल एवढं बॉटल त्याची येते. एकूण 12 शेडमध्ये ते मिळतंय आणि खूप छान आहे. तुम्ही चार्मसी मिलानोचं पण फाउंडेशन जे आहे ते घेऊ शकताय. फाउंडेशन कुठलंच काळं पडत नाही असं आपण म्हणू शकतोय. जे मी तुम्हाला ब्रँड सांगितले याच्यातले कुठलेच ब्रँड काळे नाही पडत, पण फाउंडेशन ब्लेंडिंगची पद्धत ओळखून घ्या. किती किती जणींनी ऐकलेलं आहे की फाउंडेशन मध्ये थोडंसं फेअर अँड लवली मिक्स करून लावायचं, आणि किती किती जणींनी ट्राय पण केलंय? कोणीच नाही इथे असं. खूप जणींनी असं हे केलेलं आहे. येस I try, Dhanashree मॅमने ट्राय केलेलं आहे. ऍक्च्युली त्याने मेकअप काळा पडतो. ठीक आहे, ऍक्च्युली तुम्ही करू शकता ऍड. मी पण सजेस्ट करते काही जणींना, ज्यांना ब्लेंडिंग जमत नाही ना त्यांच्यासाठी ती ट्रिक्स खूप चांगली आहे. पण तुम्ही ना त्याच्यामध्ये हे ऍड करण्यापेक्षा, काय म्हणतात, फेअर अँड लवली ऍड करण्यापेक्षा सनस्क्रीन ऍड करा. ठीक आहे, किंवा तुमची एखादी व्हाईटनिंग क्रीम असेल ना तुम्ही ती ऍड करा आणि मग लावा. पण ना त्याच्यामध्ये काही ऍड करण्यापेक्षा तुमचं फाउंडेशनच व्यवस्थित निवडा. जसं की तुमचं फाउंडेशन कोणतं पाहिजे, मी तुम्हाला फिटमीचं फाउंडेशन सांगितलं, 250-300 रुपयामध्ये मिळेल तुम्हाला, पण ब्लेंडिंगला खूप सोपं आहे आणि शेड पण खूप चांगले चांगले मिळतात, तुम्ही शॉपमधनं पण घेऊ शकता ते. ठीक आहे, मेकअप काळा पडण्याचा खूप वेळेस रिझन ना सेटिंग स्प्रे पण असतो. ठीक आहे, येस, लोटस व्हाईट क्रीम पण छान आहे. ऑइली स्किनसाठी कोणते फाउंडेशन यूज करायला पाहिजे? मी तुम्हाला जे मेबलिनचं प्रोफेशनल फाउंडेशन सांगितलं ना मॅम, ते ऑइली स्किनवाल्यांसाठी खूप जास्त बेस्ट आहे. आणि चार्मसी मिलानो पण ऑइली स्किनसाठी छान आहे. शुगर पण ऑइली स्किनवाल्यांसाठी खूप चांगला आहे. ओके, तर खूप वेळेस ना आपला जो स्प्रे असतो ना तो स्प्रे पण खूप मॅटर करतो. काही काही जणी ना विदाऊट स्प्रे मेकअप बाहेर घेऊन जातात. मी पण नेते. मला मेकअप काळा पडला तर चालतो, पण मी स्प्रे करायला ऍक्च्युली खूप टाळते. बट ऍक्च्युली जर का मला खूप चांगल्या ठिकाणी जर जायचं असेल तर मी माझ्या मेकअपला सेटिंग स्प्रे यूज करते. खूप महाग सेटिंग स्प्रे घेऊ नका प्लीज. इन्सलाइट कंपनीचा सेटिंग स्प्रे 180-190 रुपयामध्ये येऊन जातो. खूप चांगला आहे, खूप चांगला आहे, रिझल्ट चांगला देतोय, तुम्ही तो पण यूज करू शकताय. आपण कॉम्पॅक्ट लावतोय की आपण ट्रान्सलुशन पावडर लावतोय ना, हे खूप मॅटर करते. मी ना आज एक नवीन कॉम्पॅक्ट ट्राय केला.
तर हा एक कॉम्पॅक्ट आहे नवा आलेला मार्केटमध्ये. मी जस्ट आज ट्राय केला. मला ऍक्च्युली हा कॉम्पॅक्ट आवडला. मला मोस्टली मी कॉम्पॅक्ट नाही लावत, ठीक आहे. मी मोस्टली ट्रान्सल्युशन पावडर सगळ्यांना यूज करायला लावते आणि मी पण ट्रान्सल्युशन पावडर किंवा बनाना पावडर यूज करत असते. बट मला हा ट्राय करायचा होता उद्याच्या सेशनसाठी सजेस्ट करायला. तर मला एकदा ट्राय घ्यायची होती की मी हे लेडीजला सजेस्ट करू शकते की नाही करू शकत. तर हा आहे इन्सलाइट कंपनीचा कॉम्पॅक्ट. आणि बघा, हा एक कॉम्पॅक्ट त्यांनी इथे दिलेला आहे, परत हा दुसरा एक कॉम्पॅक्ट दिलेला आहे आणि खाली यांनी पफ दिलेला आहे. ठीक आहे. पफची क्वालिटी खूप डल आहे याच्या, पफ काहीच कामाचा नाही आहे हा. पण बाकी हे जे आहे ना हे खूप छान आलेलं आहे. म्हणजे हा जो कॉम्पॅक्ट आहे ना डायरेक्ट असा स्किनला मिक्स होतोय. बघा, हा माझ्या बोटाला दिसतोय इथे लागलेला, पण स्किनला लावला ना तर तो वेगळा दिसून येत. मला ऍक्च्युली हा आवडला. ऍज पर प्राइस तर खूप जास्त आवडला. MN20 medium complex with natural undertone असा हे याचा शेड आहे. ठीक आहे. ह्या कॉम्पॅक्टची एक खासियत काय माहिती का तुम्हाला? हा ना पावडर पावडर नाही दिसत, हा ना मर्ज होतो आणि ग्लो येतो याने, छान आहे. पण ना इथेच जर का तुम्ही लॅक्मेचा कॉम्पॅक्ट वापरला तर तुमचा मेकअप काळा पडेल. ठीक आहे. किंवा दुसरे पण कॉम्पॅक्ट, मी ना मायग्लॅम कंपनीचा एक कॉम्पॅक्ट घेतला होता. मायग्लॅमचे प्रोडक्ट्स खूप सुंदर आहे. मायग्लॅमच्या लिपस्टिक छान आहे, मायग्लॅमचं कॉन्टोरिंग छान आहे, मायग्लॅमचं हायलाइट छान आहे. पण मायग्लॅमचा कॉम्पॅक्ट आहे ना ऍक्च्युली ब्लॅक पडतोय, एक परफेक्ट शेड नाही मिळत त्याच्यामध्ये. पण ना काही कॉम्पॅक्ट असे आहेत, पण मोस्टली जर का तुम्हाला शेड निवडता नाही येत ना, then go with translucent powder. Translucent powder long lasting आहे. ट्रान्सल्युशन पावडरने मेकअप काळा पडतच नाही म्हणजे नाहीच. ठीक आहे. ट्रान्सल्युशन पावडरमध्ये शेड नंबर कसे असतात? TL 4, TL 5, TL 3, TL 6 असे शेड असतात. ठीक आहे. ज्यांचा चेहरा खूप फेअर आहे, खूप गोरापान आहे ज्यांचा चेहरा, तर त्यांनी TL 4 shade वापरायचा. आणि ज्यांची स्किन टोन थोडी डार्क आहे किंवा सावळी आहे त्यांनी TL 5 वापरायचा. आणि ज्यांची स्किन टोन खूप जास्त डार्क आहे त्यांनी TL 6 वापरायचा. खूप चांगला आहे ट्रान्सल्युशन पावडर, त्यांनी मेकअप काळा पडत नाही, स्वस्त पण मिळते, स्किनमध्ये मर्ज पण होते. तर आपण ट्रान्सल्युशन पावडरच्या कंपन्या बघूया कोणत्या कोणत्या आहेत. ट्रान्सल्युशन पावडरमध्ये ना माझी आवडती कंपनी क्रायलॉन. मला क्रायलॉनची पावडर खूप आवडते, खूप जास्त आवडते मला. मी दुसरं जास्त करून ट्राय नाही करत, कारण की मला क्रायलॉन खूप आवडते. प्रोफेशनल आहे क्रायलॉनची. 600 रुपयाची एवढी डबी येते आणि ती 2 वर्ष पुरते, 2 ते 3 वर्ष, एवढे मोठ्या याच्यामध्ये 2-3 वर्ष पुरेल एवढी पावडर येते, म्हणजे खूप परवडते. 600 रुपयामध्ये तुम्ही 2-3 वर्ष जर एखादी थांब बेटा. काय बेटा? व्हेरी व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड. तर तुम्ही ट्रान्सलुशन पावडर वापरू शकताय. ट्रान्सलुशन पावडर मधले शेड जे आहेत ते पण तुम्हाला खूप लवकर सिलेक्ट होतात. क्रायलॉनचा ट्रान्सलुशन पावडर चांगला आहे ज्यांना प्रोफेशनल घ्यायचं असेल. लोटसची ना एक ट्रान्सलुशन पावडर आहे, खूप सुंदर आहे, 300-350 रुपयाच्या रेंजमध्ये येते. आणि तिसरा ब्रँड आहे इन्सलाइट कंपनी. इन्सलाइट आणि स्विस ब्युटी या दोन कंपन्यांच्या ट्रान्सलुशन पावडर 200 ते 250 रुपयामध्ये अवेलेबल आहे. ओके, ट्रान्सलुशन पावडर मेकअपला पकडून ठेवते, मेकअप चांगला दिसतो, नॅचरल दिसतो आणि ती जास्त काळ टिकते ॲज कम्पेअर कॉम्पॅक्ट. ठीक आहे, ह्या कॉम्पॅक्ट मी अजून जस्ट ट्राय केलेलं आहे, तर आता याचा मी संध्याकाळपर्यंत रिझल्ट जो आहे तो बघेल. पण ऍक्च्युली मला याचा स्ट्रक्चर जो आहे तर तो खरंच आवडलाय. ओके, कोणाला काही पण प्रश्न असतील मेकअपमध्ये काय काय प्रॉब्लेम्स येत आहेत तर ते मला नक्की खाली विचारू शकतायत. ओके, लॅक्मे कंपनीने केला काळा पडतो, मी यूज केला. यस, लॅक्मेच्या याने काळा पडतोय. लॅक्मेचं फाउंडेशन छान आहे, लॅक्मेचं सीसी क्रीम छान आहे, पण लॅक्मेचं आहे ना कॉम्पॅक्ट जे आहे तर ते कॉम्पॅक्टनी ऍक्च्युली खरंच कलर जो आहे तर तो कलर खूप लवकर जास्त डार्क पडतोय. मेकअप ना फेअर दिसण्यासाठी किंवा मेकअप तसाच टिकवून ठेवण्यासाठी ना मेन जो पार्ट आहे तर तो मेन पार्ट हाच आहे तुमचा की तुम्ही मेकअप करताना तुमच्या पद्धती कशा वापरतायत. सिम्पल आहे, पहिले टोनर लावायचं, टोनर नंतर मॉइश्चरायझर लावायचं, मॉइश्चरायझर नंतरून सनस्क्रीन लावायचं, मग तुम्हाला काय फाउंडेशन बीबी क्रीम लावायची ती लावायची. चेहऱ्यावर खूप ओपन पोर्स असतील तर तुम्हाला सनस्क्रीन झाल्यावर प्रायमर लावायचे आणि मग फाउंडेशन लावायचे. ठीक आहे, फाउंडेशन झाल्यावर ट्रान्सल्युशन पावडर किंवा कॉम्पॅक्टनी मेकअप पूर्ण लॉक करायचा आहे. Then नंतर मग तुम्हाला काजळ, लायनर, ब्लशर जे पण लावायचं असेल ते लावा. मी ब्लशर बद्दल इथे खूप महिलांना रिक्वेस्ट करेल, प्लीज. बऱ्याच जणी ब्लशर ना पिंक कलरचं का निवडतात मला नाही माहितीये. प्लीज तुमचे ब्लशर जिंजर कलरचे निवडा आणि जर तुम्ही ब्लशरच नसाल लावत तर प्लीज ब्लशर लावायला सुरुवात करा. ब्लशर लावल्याने ही जॉ लाईन छान तयार होते आणि ह्या ज्या जॉ लाईन आहे तर ह्या जॉ लाईनमुळे तुमचा चेहरा बारीक दिसतो म्हणून ब्लशर लावतात. पण ब्लशर हा जिंजर कलरमध्ये घ्यायचा, ठीक आहे, किंवा ब्राऊन कलरमध्ये घ्यायचा. ठीक आहे, चॉकलेटी कलर नाही घ्यायचा आहे, ब्राऊन किंवा जिंजर हे दोनच कलर घ्यायचे आहेत. गीतांजली मॅमने आपल्याला मेसेज केलेला आहे की मॅम माझं काजळ खूप लवकर निघते. काजळची पेन्सिल ही नेहमी फ्रीजमध्ये ठेवा, फ्रीजरमध्ये नाही, फ्रीजमध्ये ठेवा. फ्रीजमध्ये ठेवलेलं काजळ थंडगार राहते आणि ते थंड काजळ डोळ्यांना लावल्यावर लवकर पसरत नाही.
नक्की ट्राय करा. आणि नेहमी लक्षात घ्या, काजळ लावल्यावर काजळच्या इथे खाली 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 म्हणजे डोळ्यांच्या इथे खाली तुम्हाला पावडरनी लॉक करायचंय. काजळ लावल्यावर थोडे थोडे तुमच्या बोटांनी इथे ठसे उमटवा आणि नंतरून तुमच्या पफनी ते प्लेन करा. तुमचं काजळ नाही पसरणार, कारण की डोळ्याच्या खाली ना घाम येतो किंवा तेलग्रंथी तयार होतात, त्याच्यामुळे ते काजळला पसरवते. पण जर तुम्ही डोळ्यांच्या इथे खाली जर का तुम्ही पावडर छान लावली तर तुमचं काजळ लवकर पसरत नाही. म्हणून काजळ लावल्यावर स्पेशली तुम्ही एकदा पुन्हा डोळ्यांच्या खाली तुमचं पावडर लावा, तुमचं काजळ नाही पसरणार. काजळमध्ये खूप पैसे वाया नका घालवू, खूप महागडे काजळ नका घेऊ. मी खूप महागडे काजळ घेऊन झालेले आहेत, सगळे काजळ पसरतात, म्हणून काजळ जास्त महाग घ्यायचं नाही. फेसेस कॅनडाचं काजळ खूप सुंदर आहे, स्वस्त आहे आणि परवडणार आहे. तुम्ही फेसेस कॅनडाचं काजळ जे आहे ते काजळ घेऊ शकतात. ज्यांना थोडंसं जास्त रेंजमध्ये घ्यायचं असेल, के ब्युटीचं पण काजळ तुम्ही घेऊ शकताय. ओके. मेकअप केल्यावर खूप घाम येतो, त्यामुळे चेहरा काळा पडतो. मेकअप करण्याच्या आधी आपल्या चेहऱ्यावरून बर्फ फिरवत चला, त्याच्यामुळे तुमचा मेकअप काळा पडत नाही. आणि दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट की तुमचा जो मेकअप आहे तर तो मेकअप करताना प्रायमर कंपल्सरी लावा, जेणेकरून घाम कंट्रोल होतो प्रायमर. आणखी कोणाला काही प्रश्न असतील तर मला नक्की प्रश्न विचारा. ओके. उद्या मी तुमच्यासाठी प्रोफेशनल मेकअपचं सेशन घेते, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला प्रोफेशनल मेकअप म्हणजे तुम्हाला कुर्तीवर किंवा जीन्स टॉपवर किंवा ऑफिसला जाताना, बऱ्याच महिला रेग्युलर ऑफिसला जातात, कुर्ती घालतात, तर बऱ्याच महिलांना हेअरस्टाईल कशी करायची आहे आणि रोज तर तुम्ही मेकअप नाही करू शकत, म्हणजे रोज तुम्ही फाउंडेशन नाही लावू शकत आहे, रोज तुम्ही कॉम्पॅक्ट नाही लावू शकत आहे, तर तुमचा ऑफिसच्या लुकला तुमचा जो मेकअप आहे तो 8 ते 10 तास टिकण्यासाठी तुम्हाला कोणते प्रोडक्ट वापरायचे आणि कसा मेकअप करायचा आहे याच्यावरचं उद्या प्रॅक्टिकल सेशन आहे. 49 रुपये फी आहे, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला प्रॅक्टिकली ऑफिशियल मेकअप जो आहे, प्रोफेशनल मेकअप, तो करून दाखवेल. ओके. काही प्रश्न आलेले आहेत आपल्याला. ॲलोवेरा जेल यूज केल्यामुळे डार्क सर्कल कंट्रोल होतात का? अजिबात नाही. लिपस्टिक मॅट घ्यावी की लिक्विड घ्यावी? मॅट, आणि ती स्टिक मध्ये घ्यायची, लिक्विड मध्ये नाही घ्यायची. लिक्विड लिपस्टिक खूप जास्त डार्क दिसते आणि सेट लवकर होत नाही. सो लिपस्टिक स्टिक मॅट घ्यायला पाहिजे. ओके. स्टिक मध्ये जी मॅट लिपस्टिक असते ती तुम्ही जर का वापरली तर तुमची लिपस्टिक जी आहे ती जास्त छान दिसेल. के ब्युटीच्या लिपस्टिक खूप छान आहे बाय the way. तुम्ही के ब्युटीच्या लिपस्टिक ट्राय करू शकता. के ब्युटीच्या लिपस्टिक पण खूप चांगल्या आहेत आणि अफोर्डेबल रेंजमध्ये सुद्धा आहे. ओके. तर आपण आपलं आजचं सेशन इथेच संपवूया. उद्याच्या सेशनसाठी ज्यांना पण ऍडमिशन घ्यायचंय त्यांनी मला कॉल करा किंवा.